नाशिक आणि धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडणारा बागलाण विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाकडे यंदाच्या निवडणुकीत साऱ्यांचंच लक्ष लागून आहे. एकोणावीसशे बासष्ट, एकोणावीसशे सदुसष्ट आणि एकोणावीसशे बहात्तर या तीन पंचवार्षिक काळातील विधानसभा मतदारसंघांसाठी सर्वसाधारण खुला असलेला मतदारसंघ एकोणावीसशे अठ्याहत्तर पासून अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी राखीव झाला. तो आज तागायत राखीव मतदारसंघ आहे. यामुळे सर्वसाधारण प्रवर्गातील अनेक मातब्बर इच्छुक असले तरीही राखीव जागेच्या अडचणीमुळे मोठी गैरसोय झाली. असं असलं तरी आमदार आपल्याच हुकमाचा ताबेदार असावा यासाठी देखील ही मातब्बर मंडळी ऐनवेळी आपले पत्ते टाकत असल्याने निवडणुकीचा निकाल बदलत असल्याचा अनुभव गत पाच विधानसभांपासून दिसून येत आहे. एकोणीसशे नव्वद पासून बागलाण विधानसभा मतदारसंघ माजी आमदार दिलीप बोरसे आणि माजी आमदार संजय चव्हाण यांच्याच कुटुंबाच्या वाट्याला आला असल्याचं पाहायला मिळतंय. या मतदारसंघात उमेदवारांची भाकरी फिरवली जाते ती केवळ बोरसे आणि चव्हाण परिवारासाठीच असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. यंदाही विद्यमान आमदार दिलीप बोरसे आणि माजी आमदार दीपिका चव्हाण या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये ही लढत होणार असली तरी यंदा मात्र आणखी एक बडा इच्छुक उमेदवार निवडणुकीत प्रवेश करू पाहतोय. या उमेदवाराची एंट्री झाल्यास बड्या बड्यांना धक्का बसेलच, शिवाय बागलाणमधील राजकीय समीकरणं देखील बदलतील असं बोललं जात आहे. खरं तर बागलाण विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी राखीव आहे. यंदा बोरसे आणि चव्हाण हे दोन्ही प्रतिस्पर्धी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात नशीब आजमावणार असल्याचं बघायला मिळतंय. मात्र यंदा त्यांच्यासमोर उमेदवारीपासूनच कडवे आव्हान असेल. विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. मात्र आता माजी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी देखील बागलाणमधून चाचपणी सुरू केल्यानं बोरसे गोंधळात पडलेत. डॉक्टर भारती पवार यांचे मतदारसंघात दौरे सुरू आहेत. त्या मतदारांच्या अडीअडचणी देखील समजून घेत आहेत. तर गणेशोत्सवामध्ये डॉक्टर भारती पवार यांच्या शुभेच्छांचे काही होर्डिंग्ज देखील सटाणा शहरात लागले होते. बागलाण तालुका पूर्वी दोन विधानसभा मतदारसंघात विभाजित होता. तालुक्यातील अडोतीस खेडी कळवण मतदारसंघात समाविष्ट होती. तत्कालीन आमदार आणि डॉक्टर भारती पवार यांचे सासरे स्वर्गीय ए टी पवार यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे बागलाणमधील या अडोतीस गावांवर आज देखील ए टी पवार यांनी केलेल्या विकास कामाचा करिश्मा कायम आहे. त्यामुळे त्यांना मानणारा मतदार बागलाणमधील निम्म्या गावात असल्यानं आपण विधानसभेसाठी येथून नशीब आजमावावे अशी डॉक्टर भारती पवारांची रणनीती असू शकते.
त्याच अनुषंगाने मतपेटीवर प्रभाव पाडू शकणाऱ्या गावांना त्या भेटी देत आहेत आणि तेथील समस्या जाणून घेत डॉक्टर पवार यांचे दौरे देखील सुरू झाल्यानं ही विधानसभा निवडणुकीची तयारी असल्याचा अंदाज मतदारसंघातील सर्वसामान्य बांधत आहेत. अर्थात दिलीप मंगळू बोरसे यांना डावलून डॉक्टर भारती पवारांना उमेदवारी देण्यातही फारसं लॉजिक नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बागलाण विधानसभा मतदारसंघात भाजपला मिळालेले मताधिक्य हे दिलीप बोरसे यांना उमेदवारीच्या राजमार्गापर्यंत घेऊन जाण्यास पुरेसं आहे. त्यातच बोरसे यांचा अफाट जनसंपर्क, गावोगावी असलेले त्यांचे कनेक्शन, सटाणा शहरासाठी आणलेला सुमारे शंभर कोटींचा निधी आणि सर्वसामान्य मतदारांना आपलेसं वाटणारं व्यक्तिमत्व या बलस्थानांच्या जोरावर दिलीप बोरसे यांचाच उमेदवारीवर प्रबळ दावा आहे. उलटपक्षी डॉक्टर भारती पवार यांनी केलेल्या चाचपणीत त्यांना मतदारांकडून फारसा प्रतिसाद मिळाला नाही असं बोललं जात आहे. त्यामुळे दिलीप बोरसे यांचा उमेदवारीचा मार्ग प्रशस्त होऊ शकतो. दुसरीकडे दीपिका चव्हाण यांनीही निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. सध्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीला पोषक असंच वातावरण आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना कमालीची सहानुभूती मिळते. त्यातच चव्हाण कुटुंबाचा यापूर्वीचा राजकीय अनुभव बघता ते देखील विजयाचे सारखेच दावेदार असतील. बागलाण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आणि चेहरे अनेक वर्षांपासून ज्या पद्धतीने कायम आहेत त्याच पद्धतीने बागलाणचे शेती सिंचनापासून तर विकासाचे प्रश्न देखील कायम आहेत. हेच प्रश्न सोडवण्यासाठी आता इच्छुक उमेदवारांची नवी फळी तयार होत. त्यामध्ये माजी आमदार एटी पवार यांच्या कन्या गीतांजली पवार यांचा देखील समावेश आहे. गीतांजली पवार यांच्यासाठी वातावरण चांगलं आहे. गेल्या पाच वर्षात त्यांनी ज्या पद्धतीने काम उभं केलं ते बघता ते आमदारकीच्या प्रबळ दावेदार ठरू शकतात. माजी आमदार लहानुबाळा अहिरे यांचे चिरंजीव आणि माध्यमिक शिक्षक असलेले गणेश अहिरे यांनी देखील नुकतीच शरद पवारांची भेट घेतली. या भेटीमध्ये त्यांनी उमेदवारीची मागणी केल्याचं कळतंय. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या साधना गवळी यांनी देखील निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. तसेच बागलाण मतदारसंघात भरपूर सामाजिक कार्यक्रम घेऊन जयश्री गरुड यांनी उमेदवारीवर दावा केला. डॉक्टर जयश्री बर्डे यांनी देखील गेल्या पंचवार्षिक प्रमाणे यंदाही निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. या मतदारसंघावर काँग्रेसने देखील दावा केल्याने राष्ट्रवादीच्या चव्हाणांची अडचण वाढू शकते. सन एकोणीसशे बासष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत लक्ष्मण तोताराम पवार यांचा अपवाद वगळता एकदाही आमदार दुसऱ्यांदा निवडून देण्याची परंपरा या मतदारसंघाने जोपासलेली नाही. त्यामुळे आगामी निवडणूक बोरसे आणि चव्हाण यांच्यासाठी अत्यंत अटीतटीची होणार असल्याची चर्चा आहे. त्यातच काही नवे इच्छुकही निवडणुकीच्या रिंगणात शड्डू ठोकू शकतात.
बागलाण विधानसभा मतदारसंघात असेही मतदार आहेत ज्यांना पारंपरिक राजकारण आणि राजकारण्यांचा पुरता वीट आला, त्यामुळे नव्या उमेदवारांना संधी देण्याच्या प्रयत्नात ते असतील. त्यातच दिंडोरी लोकसभा मतदारसंघात साधा उमेदवार असा प्रचार झाल्यामुळे भास्कर भगरे सरांनी बाजी मारली. त्याच धर्तीवर साधेपणाच्या भांडवलावर काही उमेदवार नशीब आजमावणार आहेत. यामध्ये आहे राजेंद्र चौरे, या शिक्षकांचं नाव सध्या चर्चेत आहे. मतदारसंघातील सर्वसामान्य कुटुंबातील आणि मांगीतुंगी बिलवड येथील रहिवासी असलेले राजेंद्र चौरे यांच्या बाजूने जनमत चांगले. कोकणी समाजाचे ते प्रतिनिधित्व करीत असल्याने या समाजाची मते देखील त्यांना मिळू शकतात. नवीन चेहरे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी आतुर असले तरी शेवटी निवडणुकीत आर्थिक गणितात वरचढ ठरणाऱ्या उमेदवारास प्राधान्य दिले जाते. हे चित्र आतापर्यंत या तालुक्यानं पाहिलंय. कोटीच्या कोटी उड्डाणे घेतलेल्या या उमेदवारांनाच उमेदवारी मिळणार असल्यानं या स्पर्धेत कोण बाजी मारेल हे सांगणं कठीण. यामुळे आगामी निवडणूक ही पुन्हा एकदा बोरसे विरुद्ध चव्हाण अशीच ठरल्यास नवल वाटू नये. Bureau report, Saprem Marathi.